नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हवामानात सुयोग्य बदल घडवून आणण्यासाठी जी ट्वेंटी परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सादर केली सात कलमी योजना. जगभर फैलावलेल्या दहशतवादाला आळा घालण्यासाठी जागतिक स्तरावर प्रामाणिक आणि एकत्रित प्रयत्न होण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. पॅरिस दहशतवादी हल्ल्याप्रकरणी तपासाला वेग, एका फ्रेंच नागरिकासह तिघांना अटक. सेवा करावर अर्धा टक्का स्वच्छ भारत उपकर लागू, परिणामी रेल्वेच्या प्रथम श्रेणी प्रवासी भाड्यात वाढ. शाळेच्या वेळांवरून सध्या चालू असलेली चर्चा अनावश्यक, शैक्षणिक धोरणाचा प्रस्ताव अंतिम झाला नसल्याचं शिक्षण मंत्र्यांकडून स्पष्ट. विधानसभेचे माजी उपाध्यक्ष प्रमोद शेंडे यांच्या पार्थिव देहावर आज वर्ध्यात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि चीन ओपन बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल उपविजेती. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. हवामानात सुयोग्य बदल घडवून आणण्याकरता भारतानं एक सात कलमी योजना तयार केली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तुर्कस्तानमध्ये अंतालिया इथं आज चालू झालेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेत सांगितलं. फ्रान्सवर परवा झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या सावटाखाली आज आपण भेटत आहोत. वाढता दहशतवाद नष्ट करण्याकरता आणि मानवतेवरचं हे संकट दूर करण्याकरता आपण सगळ्यांनीच तातडीनं कठोर पावलं उचलली पाहिजेत, असं ते म्हणाले. भारतानं आर्थिक सुधारणांचा महत्वाकांक्षी कार्यक्रम राबवला आणि त्याची फळं आता कुठे दिसू लागली आहेत. आम्ही गाठलेला साडेसात टक्क्यांचा विकास दर ही त्याचीच एक झलक आहे. हा कार्यक्रम अधिक जोमानं राबवण्याचा आमचा प्रयत्न असून भविष्यात विकास दर अधिक गतीनं वाढेल अशी मला खात्री आहे, असं पंतप्रधान म्हणाले. इसिस या दहशतवादी संघटनेच्या कारवाया थांबवण्याकरता अमेरिका जलदगतीनं काही पावलं निश्चितपणे उचलेल अशी ग्वाही अध्यक्ष बराक ओबामा यांनी या परिषदेत दिली. जगभर फैलावलेला दहशतवादाचा भस्मासूर गाडून टाकण्यासाठी जागतिक स्तरावर प्रामाणिक आणि एकत्रित प्रयत्न आवश्यक हो आहे. याबाबतीत ब्रिक्स राष्ट्रांनी विशेष पुढाकार घेतला पाहिजे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज तुर्कस्तानातल्या अंताला इथे व्यक्त केलं. जी ट्वेंटी शिखर परिषदेसाठी पंतप्रधान आपल्या तीन दिवसांचा ब्रिटनचा दौरा आटोपून काल रात्री उशिरा तुर्कस्तानमध्ये दाखल झाले. शिखर परिषदेपूर्वी ब्रिक्स राष्ट्रांच्या बैठकीत ते बोलत होते.
We stand united in strongly condemning the dreadful acts of terrorism in Paris. We express our deepest sympathy and support to Russia for the loss of life in Sinai.
Ankara and Beirut are also reminders for terror's growing spread and impact.
Brazil, Russia, Bharat, चीन आणि दक्षिण आफ्रिका या राष्ट्रांचे प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. सुरुवातीला पन्नास अब्ज अमेरिकी डॉलर्सच्या भांडवलावर नवीन विकास बँक स्थापन करण्याबाबत या बैठकीत चर्चा झाली. ही बँक विकसनशील देशांना आवश्यक ती मदत करण्यात पुढाकार घेईल असं मोदी म्हणाले. चलन साठ्याची तरतूद, ब्रिक्स राष्ट्रांनी एकमेकांना करण्याच्या आर्थिक मदतीबाबतचं धोरण आणि या नव्या बँकेची स्थापना या गोष्टी आमचा निश्चय आणि आमची दूरदृष्टी स्पष्ट करण्यासाठी पुरेशा आहेत असं ते म्हणाले. उत्तम प्रतिसाद, सर्वसमावेशक आणि सामूहिक जबाबदारी ही या पाच राष्ट्रांच्या एकजुटीची खूण असेल. एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला ब्रिक्स राष्ट्रांचं अध्यक्षपद भारताला मिळणार आहे. ही फार मोठी गौरवाची बाब असून आम्ही आमची जबाबदारी निष्ठेनं पार पाडू असं ते म्हणाले. काही काळापूर्वी ब्रिक्स राष्ट्रांच्या क्षमतेबद्दल आणि जबाबदारीबद्दल अनेकांच्या मनात शंका होत्या, पण आमच्या कामानं त्या शंका निरर्थक असल्याचं सिद्ध झालं आहे असंही ते म्हणाले. ब्रिक्स राष्ट्र समूहाबद्दल भारताला प्रचंड आदर आहे असं सांगून पंतप्रधान म्हणाले की ब्रिक्स राष्ट्रांचं एकूण सकल देशांतर्गत उत्पन्न जगाच्या सत्तावीस टक्के इतकं आहे. जगाच्या लोकसंख्येपैकी बेचाळीस टक्के लोक ब्रिक्स राष्ट्रांमध्ये राहतात आणि या राष्ट्रांनी एकूण भूमीपैकी सव्वीस टक्के भूमी व्यापली आहे. जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या कामालाही ब्रिक्स राष्ट्र उत्तम मार्गदर्शन करू शकतील असं मोदी म्हणाले. फ्रान्समधल्या पॅरिस इथं झालेला दहशतवादी हल्ल्याचा तपास वेगानं चालू असून या प्रकरणी एका फ्रेंच नागरिकासह तिघांना बेल्जियममधून अटक करण्यात आली आहे. या तिघांचाही हल्ल्यात वापरण्यात आलेल्या वाहनांशी संबंध असल्याचं समजतं. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर फ्रान्स, बेल्जियम, ग्रीस आणि जर्मनी या सीमेलगतच्या देशांमध्ये सखोल तपास चालू आहे. बाटक्लान सभागृहावर हल्ला करणाऱ्या एका दहशतवाद्याची ओळख पटली असल्याचं फ्रेंच पोलिसांनी सांगितलंय. या आत्मघातकी हल्लेखोराचं नाव ओमर इस्माईल मोस्तफाई असून तो पॅरिसचा रहिवासी असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. बाटक्लान सभागृहावर केलेल्या हल्ल्याच्या वेळी दहशतवाद्यांनी सिरिया आणि इराकचा उल्लेख केल्याचंही फ्रान्सच्या वकिलांनी सांगितलं. एका दहशतवाद्याच्या मृतदेहाजवळ सिरियाचा पासपोर्टही आढळून आल्याचं वृत्त आहे. केंद्र सरकारनं आजपासून सर्व करयुक्त सेवांवर अर्धा टक्का स्वच्छ भारत उपकर लागू केला आहे. या उपकरामुळे सर्व करयुक्त सेवांवर आजपासून साडे चौदा टक्के सेवा कर लागू होईल. स्वच्छ भारत उपकरातून केंद्र सरकारला संपूर्ण वर्षभरात दहा हजार कोटी रुपये मिळण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधानांच्या महत्वाकांक्षी स्वच्छ भारत अभियानासाठी या निधीचा वापर केला जाईल.
स्वच्छ भारत उपक्रमामुळे रेल्वेतील प्रथम श्रेणीच्या प्रवासी भाड्यात आजपासून जवळपास साडेचार टक्के इतकी वाढ झाली आहे. प्रथम श्रेणी आणि सर्व वातानुकूलित श्रेणीच्या भाड्यात ही वाढ होत असल्याचं रेल्वेनं प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकात स्पष्ट करण्यात आलं. मात्र पंधरा नोव्हेंबरपूर्वी काढण्यात आलेल्या रेल्वे तिकिटांसाठी ही भाडेवाढ लागू होणार नाही. तसंच सर्वसाधारण आणि शयनी आणि श्रेणी तिकिटांवरही उपकर लागू होणार नाही असं रेल्वेनं म्हटलं आहे. आर्थिक संकटात सापडलेली सहकारी कारखानदारी टिकवण्यासाठी जाचक अटींबाबत विरोधी पक्षांशी चर्चा करून उपाययोजना करण्यात येतील असं आश्वासन राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथं श्री सातपुडा तापी परिसर सहकारी साखर कारखान्याच्या स्वयंचलित सायलो यंत्रणेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. जिल्ह्यातल्या बंद पडलेल्या सर्व उपसा जलसिंचन योजना तीन महिन्यात सुरू करण्यात येतील. यासाठी निधीची तरतूद आधीच करण्यात आली असून ई टेंडरमार्फत सर्व कामं करण्यात येतील असंही खडसे म्हणाले.
त्रेचाळीस कोटी लिटर इथेनॉल या वर्षी केंद्र सरकारला तुमच्याकडनं घ्यायचं आहे आणि त्यासाठी कंपल्सरी तुमच्याकडनं आम्ही घेऊ. त्यासाठी त्यांनी अठ्ठेचाळीस आपले साडे अठ्ठेचाळीस रुपये लिटरचा भाव त्यांनी आपल्याला दिला. साडे अठ्ठेचाळीस रुपये लिटर देत असताना सेंट्रल एक्साईज सुद्धा माफ करून टाकलं. त्यामुळे पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला इथेनॉलकडे गेलं पाहिजे.
राज्याच्या शैक्षणिक धोरणाचा प्रस्ताव अद्याप अंतिम झालेला नाही असं शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज स्पष्ट केलं. विद्यार्थ्यांच्या सर्वंकष गुणवत्तेचा विचार करण्यासाठी शिक्षण विभागानं या धोरणाचा प्रस्तावित मसुदा संकेतस्थळावर टाकला असून या सर्व संबंधितांनी आपल्या सूचना आणि अभिप्राय सादर करावेत असं आवाहन त्यांनी केलं. या धोरणाचा अंतिम मसुदा ठरवताना या सूचनांचा नक्कीच विचार करण्यात येईल. या सर्व प्रक्रियेनंतरच या धोरणाचा प्रस्ताव अंतिम होईल असं तावडे यांनी स्पष्ट केलं आहे. पहिले ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळेची वेळ सहा की आठ तास हवी यावरून सध्या चर्चा चालू आहे. ही चर्चा अनावश्यक असल्याचं सांगत याचा वापर राजकारणासाठी होत असल्याचा आरोप त्यांनी केला. केंद्र सरकारतर्फे सध्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तयार करण्याचं काम चालू आहे. त्यानुसार राज्य सरकारनं प्रथमच गाव पातळीवर जाऊन शैक्षणिक धोरणावर चर्चा घडवून आणल्याची माहिती तावडे यांनी प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकात दिली आहे. वन विभागाच्या पुढाकारानं गडचिरोली जिल्ह्यात पत्रावळी तयार करण्याचा उद्योग सुरू करण्यात आला. त्यामुळे तेंदूपत्त्यांबरोबरच पळसाची पानं गोळा करणं हा पर्यायी व्यवसाय इथल्या आदिवासींना उपलब्ध झाला.
तेंदूपत्ता गोळा करणं हा गडचिरोली जिल्ह्यातला एक मोठा व्यवसाय. मात्र वनविभागानं सुरू केलेल्या पत्रावळी उद्योगानं एक पर्यायी व्यवसाय उपलब्ध झाला आहे. पत्रावळींसाठी लागणारी पळसाची पानं गोळा करण्याच्या कामानं अनेक महिलांना नवा रोजगार मिळवून दिला आहे.
ही पानं वनविभाग एकशे पंच्याण्णव रुपये शेकडा या दरानं खरेदी करतं आणि त्यानंतर कुरखेडा तालुक्यातल्या गोठणगाव इथं पत्रावळी तयार करण्यासाठी प्रक्रिया केली जाते. ही पानं वाळवून आणि योग्य आकारात कापून मशीनवर शिवली जातात आणि त्यानंतर उच्च तापमानात पत्रावळी वाळवल्या जातात. या ठिकाणी पंधरा कामगार काम करत असून जिल्ह्यात तसंच राज्यातही पत्रावळींना मोठी मागणी आहे. नुकत्याच संपलेल्या कुंभमेळ्यातही या पत्रावळींची विक्री करण्यात आली.
ह्या प्रोजेक्टमध्ये सध्या आता आमच्याकडे पंधरा स्त्रिया काम करतो आणि एक पुरुष काम करतो. परंतु काय आहे की जंगलामध्ये जे पळसपाने असतात, पळसपानं खरेदी कलेक्शन करून इथे आणण्याकरता आम्ही प्रति शेकडा एकशे पंच्याण्णव रुपये देतो. त्यामुळे ज-, त्यामुळे ह्या स्त्रियांना सुद्धा याचा उपयोग झालेला आहे, म्हणजे मजुरी मिळाली आणि लोकांना सुद्धा मजुरी मिळालेली आहे. आणि जे बाजारामध्ये नैसर्गिक जे पा-, पात्र मिळतो त्यामुळे जीवाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो, पण हे नैसर्गिक असल्यामुळे हे चांगला चांगला याचा उपयोग होऊ शकतो.
पर्यावरणपूरक अशा या उद्योगातून स्थानिकांना नवा पर्याय मिळाला आहे.
महाराष्ट्र विधानसभेचे माजी उपाध्यक्ष प्रमोद शेंडे यांच्या पार्थिव देहावर आज वर्धा इथल्या इंदिरा सहकारी सूतगिरणी परिसरात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. खासदार रामदास तडस, माजी खासदार दत्ता मेघे, जांबुवंतराव धोटे यांच्यासह अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. शेंडे यांचं दीर्घ आजारानं काल रात्री नागपूर इथं निधन झालं. काँग्रेसचे कार्यकर्ते असलेले प्रमोद शेंडे सहा वेळा आमदार होते. तसंच त्यांनी काँग्रेस पक्षात अनेक महत्त्वाची पदं भूषवली होती. प्रमोद शेंडे यांच्या निधनामुळे अभ्यासू तसंच ग्रामीण भागाप्रती विकासाची तळमळ असलेलं व्यक्तिमत्व हरपलंय अशा शोकभावना मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केल्या. विदर्भातली विकास महर्षी म्हणून ओळखले जाणारे प्रमोद शेंडे यांच्या निधनानं काँग्रेस पक्षानं एक निष्ठावान नेतृत्व गमावलंय. काँग्रेस विचारसरणी मजबूत करण्यासाठी त्यांनी दिलेलं योगदान पक्ष कधीही विसरू शकत नाही असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. बॅडमिंटन. चीन ओपन सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरी गटात भारताच्या सायना नेहवालला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. आज झालेल्या अंतिम सामन्यात चीनच्या ली जुरईनं सायनाचा एकवीस बारा एकवीस पंधरा असा पराभव केला. अव्वल मानांकित ली जुरई आणि सायना नेहवाल आतापर्यंत बारा वेळा एकमेकींसमोर आल्यात. त्यापैकी सायनाला फक्त दोनदाच विजय मिळवता आला. चीनच्या इहान वांगचा एकवीस तेरा एकवीस अठरा असा पराभव करत सायनानं अंतिम फेरी गाठली होती. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या बंगळुरू इथं चालू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी पावसानं व्यत्यय आणला. त्यामुळे आजचा खेळ रद्द करण्यात आला. बंगळुरू इथं आज सकाळपासून पावसाला सुरुवात झाली. दुपारी साडेबारा वाजेपर्यंत पावसाचा जोर कायम राहिल्यानं खेळ रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. या सामन्याचा पहिला दिवस भारतीय फिरकीपटूंनी गाजवला. आर अश्विन आणि रवींद्र जडेजानं प्रत्येकी चार बळी घेतले. डिव्हिलियर्सच्या पंच्याऐंशी धावा वगळता दक्षिण आफ्रिकेचा कोणताही खेळाडू मोठी धावसंख्या उभारू शकला नाही. दोनशे चौदा धावांवर त्यांचा पहिला डाव आटोपला. त्यानंतर भारताच्या पहिल्या डावात दिवसअखेर बिनबाद ऐंशी धावा झाल्यात. मुरली विजय अठ्ठावीस तर शिखर धवन पंचेचाळीस धावांवर खेळत आहे.
हवामान. तमिळनाडू, पुद्दुचेरी, आंध्र प्रदेशचा दक्षिण किनारा, रायलसीमा आणि केरळमध्ये येत्या चार दिवसात जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे मुसळधार पाऊस पडू शकतो. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल सदतीस, किमान एकवीस अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस आणि सतरा, पुणे बत्तीस आणि चौदा, औरंगाबाद तेहतीस आणि सतरा, नाशिक बत्तीस आणि तेरा, कोल्हापूर बत्तीस आणि अठरा, रत्नागिरी छत्तीस आणि एकवीस, सोलापूर पस्तीस आणि एकोणीस आणि अमरावती बत्तीस आणि अठरा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. हवामानात सुयोग्य बदल घडवून आणण्यासाठी जी ट्वेंटी परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सादर केली सात कलमी योजना. जगभर फैलावलेल्या दहशतवादाला आळा घालण्यासाठी जागतिक स्तरावर प्रामाणिक आणि एकत्रित प्रयत्न होण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. पॅरिस दहशतवादी हल्ल्याप्रकरणी तपासाला वेग, एका फ्रेंच नागरिकासह तिघांना अटक. सेवा करावर अर्धा टक्का स्वच्छ भारत उपकर लागू, परिणामी रेल्वेच्या प्रथम श्रेणी प्रवासी भाड्यात वाढ. शाळेच्या वेळांवरून सध्या चालू असलेली चर्चा अनावश्यक, शैक्षणिक धोरणाचा प्रस्ताव अंतिम झाला नसल्याचं शिक्षण मंत्र्यांकडून स्पष्ट. विधानसभेचे माजी उपाध्यक्ष प्रमोद शेंडे यांच्या पार्थिव देहावर आज वर्ध्यात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि चीन ओपन बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल उपविजेती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पॅरिसवर नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यात एकशे एकोणतीस निर्दोष नागरिक ठार झाले. सिरियात फ्रान्सच्या हस्तक्षेपाचा सूड म्हणून हा हल्ला केल्याची जबाबदारी इसिस या दहशतवादी संघटनेनं स्वीकारली आहे. या हल्ल्याला कोणती राजकीय, आर्थिक आणि विचारप्रणाली कारणीभूत असू शकते याविषयी विवेचन करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार दिवाकर देशपांडे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.